मी बच्चूभाऊ सोबत होतो. मध्यंतरी कार्यकर्त्यांनी माझी दिशाभूल केली, माझी दिशाभूल झाली. बच्चूभाऊ माझ्या संपर्कात होता, बल्लूभाऊ माझ्या संपर्कात होता, प्रवीण पाटील माझ्या संपर्कात होता. काही असो, तुम्ही परत या आणि मी परत आलो.
आता पुढची आपली अजेंडा काय राहणार, कोण्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढणार?
पुढची अजेंडा अजून मेळघाटमध्ये 40 गावामध्ये अजूनही रस्ता नाही आहे, 22 गावामध्ये वीज नाही आहे. तोच एक एजेंडा आहे. आतापर्यंत या पंचवार्षिकमध्ये आम्ही दवाखान्याची व्यवस्था केली आहे, रोडची व्यवस्था केली आहे, जे जे काही APMCची व्यवस्था केली आहे, MIDCची व्यवस्था केली आहे. जारीदा सबस्टेशनमध्ये 11 kV ऐवजी आम्ही 33 kV आणलेला आहे. एवढ्या काम आम्ही केलेलं आहे. आणि विशेष करून आश्रमशाळेत जे जे जीर्ण झालेलं आश्रम स्कूल, ते पूर्ण नवीन नवीन बिल्डिंग, प्रत्येक आश्रमशाळा 3-3 माळ्याच्या बिल्डिंग काम सुरू आहे सध्या.
भाऊ, एक महत्वाचा प्रश्न असा की जे नाराज कार्यकर्ता आहे, नाराज जे कार्यकर्ता आहे पक्षातील, त्यांची वाढती संख्या हे कुठेतरी या निवडणुकीमध्ये त्यांचा प्रभाव दिसणार आहे.
हा,
यावर आपण काय तोडगा काढू, काय पाऊल उचलणार आहे, त्यांची नाराजगी आपण कशा पद्धतीने दूर करणार?
कोणीच नाराज नाही आहे, सगळे माझ्या सोबत आहे. त्यांना एवढं माहित आहे की आता या वेळेस सरकार परिवर्तन महाशक्तीच्या समर्थनाशिवाय बसू शकत नाही. आणि कार्यकर्ते तुम्ही नाराज म्हणतात, आणि एखादी माणसाला 2 लेकरं आहे, त्यापैकी एक लहानसा नाराजच असते. पण वेळेवर ज्या वेळेस ते परिस्थिती येते ना, तर त्यावेळेस ते नाराजी दूर ठेवून बरोबर कामावर लागते.
नवनीत राणा यांनी राजकीय षडयंत्र रचून कुठेतरी सेवाराम काळे यांना भाजपमध्ये प्रवेश घेतला, त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या पक्षात सुद्धा त्यांचे पदाधिकारी आहेत, त्यांची सुद्धा नाराजगी अति प्रमाणात वाढलेली आहे त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर. यावर आपली काय प्रतिक्रिया राहणार?
नाही, आता ते नवनीत राणाला विचारावं लागेल तुम्हाला, ते मी कसं काय सांगू शकतो?
बरोबर बरोबर.
ते नवनीत राणाला विचारा, ते सांगतील.
पण ते तर भाऊ म्हणतात की ज्यांनी आमच्यासोबत गद्दारी केली, आम्हाला त्या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत पाडलं, तर आदिवासी जनता आणि मेळघाटातील जनता हे निश्चित स्वरूपात धडा शिकवणार आहे, असं त्यांची प्रतिक्रिया होती.
नाही नाही नाही, ते तसं नाही आहे. आम्ही आमच्या प्रहारच्या उमेदवारा मागे होतो. आम्ही कुठे गद्दारी केली? आम्ही काय त्याच्यासोबत होतो काय गद्दारी केली? आम्ही गद्दार नाहीच आहे आणि आम्ही करणारही नाही. आमच्या उमेदवार पडला, मग आम्ही गद्दारी केली का उमेदवारासोबत? आता तुम्ही पडला तर आम्ही काय करू? हे तो राजकारणामध्ये सुरूच असते. आता तिघे उभे राहिले तर तिघे तिघे निवडून येते काय? एकच येणार आहे ना, मग एक आला ना.
तुम्ही मेळघाटच्या जनतेला काय आवाहन करणार?
मेळघाटचा जनता माझ्या सोबत आहे. मी या पंचवार्षिक जेवढे काम केलेलं आहे तो समाधानी आहे आणि जास्तीत जास्त मताने, भरघोस मताने मी यावेळेस निवडून येणार.
melghat Vidhansabha मतदारसंघ हा असा मतदारसंघ आहे ज्यामध्ये राजकुमारजी पटेल साहेब एकमेव असे आमदार आहे जे 3 वेळा सतत निवडून आले. जनताचा त्यांच्यावरती प्रेम आहे त्याच्यामुळे आणि जनतेची ताकद त्यांच्या मागे जे आहे. मागच्या आपण 5 वर्षाचा जर विचार केला तर जे मागच्या 15 वर्षात जे विकास काम होऊ नाही शकले असे विकास कामं त्यांनी मागच्या 5 वर्षात करून दाखवलेले आहे. त्यामध्ये त्यांचा साथ बच्चूभाऊंनी सुद्धा दिलेला आहे. ते मंत्री होते त्या कार्यकाळात सुद्धा अनेक विकास कामं जे आजपर्यंत मेळघाटात झाले ते त्यांनी करून दाखवलेले आहेत. आणि याच विकासाच्या कामाच्या नावावर आणि त्याच्या जोरावर आम्ही आमदार साहेबांच्या पाठीमागे उभे राहून या निवडणुकीत पुनश्च आम्ही आलेलो आहोत. आणि आम्हाला हा विश्वास आहे की हे जनता या विकास कामांना लक्षात घेऊन आमचा साथ देईल आणि यावेळेस पुन्हा आमदार साहेबांना मागच्या वेळेसपेक्षाही जास्त मतांनी निवडून आणेल.